रक्षाबंधन हा सण भाऊ बहीण यांच्या नात्यामधील ऋणानुबंध आणि रक्षणाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे आपल्या देशाचे सैनिक सीमेवर उभे राहून देश संरक्षणाचे काम करत आहेत. त्यांच्या या कर्तव्याची जाण राखत सोलापुरातील मार्ग फाउंडेशन या रक्षाबंधनाला सीमेवरील जवानांना तब्बल 10,000 राख्या पाठवून एक ऋणानुबंध जपणार आहे. रविवारी विविध मान्यवरांच्या हस्ते या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. आपले सैनिक देशरक्षणासाठी कशाचीही तमा न बाळगता अहोरात्र आपलं कर्तव्य निभावत असतात. देशसंरक्षणाच्या कर्तव्यामुळे त्यांना रक्षाबंधनासारखा पवित्र सण आपल्या कुटुंबियांसोबत साजरा करता येत नाही. मातृभूमीचे रक्षण हाच सण आणि कर्तव्य मानून आपले सैनिक जीवाची बाजी लावून देशाचं संरक्षण करत असतात. त्यांच्या या समर्पित भावनेचा सन्मान करण्यासाठी मार्ग फाउंडेशनच्या संस्थापक संतोष पवार यांच्या संकल्पनेतून एक राखी सीमेवरील जवानांसाठी ऋणानुबंध जपण्यासाठी हा उपक्रम राबवला जाणार आहे. या माध्यमातून बहीण भावाची अतूट नात्याची माया आणि देशभक्तीचा बंध अधिक घट्ट करण्याचा एक छोटा प्रयत्न केला जाणार आहे. मार्ग फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमांमध्ये सोलापुरातील सर्व जाती धर्मातील माता भगिनी आणि कॉलेजच्या युवती सहभागी होणार आहेत. तसेच त्या स्वतः हाताने तयार केलेली राखी सीमेवरील रक्षणकर्त्या जवानांना पाठवणार आहेत. एक राखी सीमेवरील जवानांसाठी ऋणानुबंध जवान बांधवांसाठी या स्तुत्य उपक्रमात जास्तीत जास्त महिला भगिनींचा सहभाग वाढावा म्हणून मार्ग फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी परिश्रम घेत आहेत. या शुभारंभ कार्यक्रमाप्रसंगी निसार पाटील, सिद्धार्थ खजूरकर, निवृत्ती बहिरवाळ, संजय भोकरे, मार्ग फाउंडेशन जिल्हा समन्वयक संतोष चव्हाण, आसिफ यत्नाळ, अजय चव्हाण, अनिल पवार, संतोष गायकवाड, सागर चव्हाण, नागनाथ जाधव, पिंटू राठोड, संतोष बिराजदार, कबीर तांडुरे, मेघराज राठोड, अविनाश इंगळे, सोनिया दुबे, तानिया दुबे, सोनिया हिंगणे यांचा सत्कार करून चेक देण्यात आला. माता भगिनी व मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आसिफ यत्नाळ यांनी केले. आभार श्रद्धा गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उषा कसबे, रूपा जवळे, रोशनी राठोड, अश्विनी भोसले, वैशाली देशपांडे, तबस्सुम शेख यांनी परिश्रम घेतले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.